नमस्कार फ्रेंड्स, मी प्रियंका, प्रियंका किचन्समध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गहू आणि गुळाचा मस्त असा स्पंजी टाईपमध्ये केक बनवणार आहोत. तेही घरच्या घरी जे साहित्य आहे आपल्याकडे त्याच साहित्याने आपण हा केक बनवणार आहोत. एकदम टेस्टी आणि मस्त, आणि मेन म्हणजे यामध्ये अंड वापरलेलं नाही, तर हे सहजासहजी कोणीही खाऊ शकतं. जे लोक अंडे मांस मच्छी खात नाहीत त्यांच्यासाठी हे खूप छान आहे. घरीच असलेल्या साहित्यातून हे बनवलेलं आहे केक. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला नक्की कळेल. आणि चला तर मग आज आपण बनवूया गहू आणि गुळाचा केक, तेही झटकीपट. चला तर मग गव्हाचे जो केक आहे गव्हाचा तो आपण बनवायला घेऊया. त्यासाठी फारसं काही लागणार नाही. 1 कप गूळ घेतलेला आहे मी, थोडासा मोठा मोठाच आहे. तर जे पण तुम्ही माप घ्याल त्याच मापाने सगळं मेजरमेंट ठेवा. आता इथं मी 1 कप गूळ घेतलेला आहे, एक पॅन घेतलेला आहे. पॅन ऑन केले, इंडक्शन ऑन केलेला आहे, पॅन गरम होतोय, त्यात मी गूळ टाकलेला आहे. याच मापाने अर्धी वाटी आपल्याला पाणी त्यात ॲड करायचं आहे. केकसाठी एकदम परफेक्ट मेजरमेंट लागतं. तर हे बघा, 1 वाटी गूळ होतं, त्यात अर्धी वाटी पाणी आहे ॲड करते. आता यात आपल्याला फारसं जास्त वेळ शिजवत बसायचं नाही गुळाला, फक्त गूळ पाण्यात विरघळेपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. त्यात मी त्याच भांड्यात अगोदर मी तूप गरम करून घेतलेलं होतं, त्यामुळे ते थोडंसं तेल तेल दिसतंय. याला फक्त विरघळून घ्यायचं आहे गुळाला. पाण्यामध्ये छान असं विरघळेपर्यंत याला शिजवायचं आहे. तुम्ही याला वाटून जरी टाकलात तरी चालेल, नाही टाकलात तरी असं जरी टाकलात तरी चालेल, कारण गूळ पटकन विरघळून जातं.
बघा, गूळ हा छान असा विरघळलेला आहे पाण्यामध्ये मस्त, आणि आपलं हे तयार झालेलं आहे मिश्रण गूळ आणि पाण्याचं. आता याला ऑफ करू आपण. एखादा खडा राहिलेला आहे यात, याला असं मिक्स करून घेऊ शकता तुम्ही राहिलेला खडा, कारण सध्या पाणी गरम आहे त्यामुळं पटकन मिक्स होऊन जाते. हे बघा, छान असं आपलं मिक्स झालेलं आहे. तर याला मी आता ऑफ करते आणि याला साईडला ठेवते थोडंसं थंड गार होण्यासाठी. जास्त पण गार होऊ द्यायचं नाही, कोमट पाणी असेपर्यंतच आपल्याला पूर्ण हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता याला साईडला ठेवते मी आणि लगेचच आपण पुढची कृती करायला घेऊया. इथे मी हे घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. या वाटीनेच मी गूळ घेतले होते, या वाटीनेच अर्धी वाटी पाणी घातले होते एक वाटी गुळामध्ये. आता हे गुळाचं जे पाणी आहे ते ठेवलेलं आहे साईडला कोमट होण्यासाठी. इथे मी एक वाटी याच वाटीने थोडंसं दाबून गव्हाचं पीठ घेते. याच वाटीने मी अर्धा वाटी रवा घेणार आहे. रवा कसाही असला तरी चालेल, मोठा लहान कसाही असला तरी चालेल. हे आपला अर्धा वाटी रवा. याच वाटीने अर्धा वाटी तूप घाला किंवा अर्धा वाटी जे आपण तेल यूज करतो तेही यूज करू शकता तुम्ही. साजूक तूप यूज करा किंवा आपलं साधं नॉर्मल तेल यूज करा, फक्त मोहरीचं तेल यूज करू नका. तर हे तूप यूज केलेलं आहे मी इथं अर्धी वाटी. अगदी सहज लवकर एकदम घरच्या साहित्यामध्ये हे बनणारे आयटम आहे आणि सर्वांना आवडेल सुद्धा. यात केक पण यूज या केकमध्ये अंडा यूज केलेला नाही मेन म्हणजे कोणीही खाऊ शकतं. तर यामध्ये आता व्हॅनिला इसेन्स टाकणार आहे अर्धा चमच, जेणेकरून फ्लेवर मस्त येईल आणि खायला पण टेस्टी लागेल एकदम. आता यात जाईल आपली अर्धी वाटी दही. दही नॉर्मल जरी असलं तरी चालेल, जर जास्त आंबट असेल तर पाव वाटी थोडंसं 1-2 चमचे वरती टाका, जर नॉर्मल असेल तर अर्धी वाटी दही टाका. मी तुमच्या समोरच सगळं मेजरमेंट घेऊन दाखवते, जेणेकरून तुम्हाला काही अडचण येणार नाही. हे बघा, हे अर्धी वाटी दही.
कुठलाही गोडाचा पदार्थ बनवते वेळेस त्यात थोडंसं मीठ यूज केलं ना चिमूटभर, एकदम टेस्ट छान येते आणि मस्त लागतं. तर यात मी चिमूटभर मीठ टाकते. आणि हे जे पाणी आहे आपलं गुळाचं ते गाळून घेणार आहे, जेणेकरून कधी कधी गुळामध्ये भरपूर अशी घाण असते, त्यामुळं ते गाळलं जाईल. तर पाणी थोडंसं गरम आहे, याला मी कोमट करून घेते. हलकंसं कोमट आहे पाणी. आता या मिश्रणातच मी हे पाणी गाळून घालते. जास्त आपल्याला पातळ करायचं नाही हे मिश्रण, कारण केकला जास्त पातळ नको आहे. तर हे आता मी मिक्सरमध्ये फिरवून घेते. मिक्सरमध्ये फिरवण्याआधी याला चमच्याच्या सहाय्याने असं थोडंसं मिक्स करून घ्या, जेणेकरून एकदम मिक्सर चालू केल्यानंतर तुम्हाला हाड एक वरचं पाणी उडणार नाही किंवा त्रासही होणार नाही. तर आता याला आपण मिक्सरमधून काढून घेऊया. एकदम करेक्ट मेजरमेंट आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही बनवलात तर खूप छान स्पंजी जाळीदार तयार होतो. याला आता मी वाटून घेते. तर हे भांडं मी धुवून घेतलेलं आहे, पाण्याचं तसंच नाही आहे. बघा किती छान याचं बेटर तयार झालेलं आहे. याची कन्सिस्टन्सी बघा अशीच पाहिजे आपल्याला. थोडंसं जर तुम्हाला पातळ वाटत असेल तर तुम्ही 15 मिनिट याला भिजत राहू द्या, कारण यात रवा आहे, रवा थोडंसं पाणी शोषून घेत असतं, त्यामुळं आपण याला 10 मिनिटं आता असंच ठेवणार आहोत, जेणेकरून या पाण्यामध्ये छान असा हा रवा भिजून जाईल. तर याला मी 10 मिनिटं ठेवते असंच. तोपर्यंत आपण साईडला एक भांडं ठेवणार आहोत. याला 10 मिनिटासाठी ठेवते बाजूला. आता एक भांडं घेतलेलं आहे मी, तुम्ही याऐवजी कढई घेऊ शकता. यात आधीच बेक केलेलं मीठ आहे. तुमच्याकडे जर बेक केलेलं मीठ नसेल तर साधं आपलं मीठ टाका. ते बेक केल्यानंतर त्याचा कलर असा होतो चेंज. याला मी गॅसवरती 10 मिनटं गरम होण्यासाठी ठेवते. वरती एक झाकण ठेवते. हे थोडंसं उघडं होतं, म्हणजे आधी मी 2-4 दिवसापूर्वी बेक केलेलं आहे, त्यामुळं हे थोडंसं ओलसर झालं आहे थंडीमुळं. याला आपण गॅसवरती चढवल्यानंतर हे पूर्ण सुकून जाईल. तर याला मी 10 मिनटं हे भांडं गरम होण्यासाठी ठेवते. त्यात मी एक प्लेट ठेवणार आहे अशी, जेणेकरून आपलं जे पण कंटेनर आपण ठेवणार आहोत यात केकसाठी ते याच्यावरती आपण ठेवू, किंवा तुमच्याकडे जाळी असेल किंवा रिंग असेल तर तेही तुम्ही इथं यूज करू शकता. आता याला मी झाकण ठेवते आणि 10 मिनिटे याला भिजण्यासाठी, गरम होण्यासाठी गॅसवरती ठेवते. तोपर्यंत आपलं हे बॅटर पण भिजत आहे. तर आपलं हे बॅटर आहे ज्या छानपैकी असं फुललेलं आहे, जशी कन्सिस्टन्सी पाहिजे तशी झालेली आहे. यात <clears throat> तुम्ही जर गूळ पाण्याऐवजी जर दुधाचा यूज करणार असाल तर दूध यूज करा, पण दुधाला गरम करू नका. थंड दुधामध्येच गूळ ॲड करा, कारण दूध आणि गूळ एकत्रित आल्यानंतर दूध खराब होतं. त्यामुळं आता मी इथं यूज करणार आहे बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर. तर यात मी आता आपलं भांडं हे गरम झालेलं आहे, यात 1 चम्मच बेकिंग पावडर यूज करणार आहे. हे बघा, तुम्हाला तुमच्या समोरच घेऊन दाखवते मेजरमेंट. हे आहे माझं बेकिंग पावडर 1 चम्मच आणि अर्धा चम्मच बेकिंग सोडा. बेकिंग सोडाच म्हणजे खायचा सोडा, हे अर्धा चम्मच. असं हे दोन्ही टाकलेलं आहे मी, ते पण लास्टला जेव्हा जसं की आपण भाजायला ठेवणार आहोत, आता केक आपण भाजायला ठेवतोय त्यावेळेसच तुम्ही ही प्रोसेस करा. जर अगोदर केलात तर केक हा फुलत नाही व्यवस्थित. हे एक भांडं आहे, यात मी थोडंसं तूप लावतीये, या भांड्यात मी ठेवणार आहे. तुमच्याकडे जर बटर पेपर नसेल, याला मी मिक्स केलेलं नाही, फक्त असंच टाकलेलं आहे. आणखीन याला मी तयार करून घेते, जसं की तुम्हाला दाखवते. हे एक भांडं आहे, स्टीलचं आहे. तुमच्याकडे कुठलंही भांडं असलं तरी चालेल, असं काही नाही स्टीलचंच घ्या किंवा बेकटी किंवा टीनच घ्या, असं काहीच नाही. त्यात मी सहसा बटर पेपर यूज करतात, तर यात मी तूप लावून घेते अगोदर खाली सगळीकडे. हाताने लावा किंवा ब्रशने लावा, तुम्हाला जसं इझी जाईल तसं तुम्ही यूज करू शकता. मी हातानेच यूज करते, म्हणजे पटकन लावलं जातं आणि इझी पण जातं. तुम्ही या ठिकाणी तेल पण यूज करू शकता. तूप जर नसेल तर तेल यूज करा.
सगळीकडे छान असं मी लावून घेतलेलं आहे. आता यावरती तुमच्याकडे जर बटर पेपर असेल तर तुम्ही बटर पेपर लावा. बटर पेपर जर नसेल तर आपलं जे पीठ आहे गव्हाचं ते पीठ त्याच्यावरती छिडकून घ्यायचं आहे किंवा कुठलाही जरी पेपर ठेवलात तुम्ही तरी चालेल. हे मी थोडंसं पीठ घेतलेलं आहे आणि असं सगळीकडे पसरून घेते. ह्या भांड्याला सगळीकडे लागेल असं पसरून घ्यायचं आहे. साईडनी पण आपल्याला थोडं थोडंसं पीठ टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला जो केक आहे बनणार तो चिटकणार नाही. हे बघा, आपलं भांडं तयार झालेलं आहे. तर आता याच्यावरती 2 थेंब पाणी किंवा 2 थेंब दूध टाका आणि याला थोडंसं ॲक्टिव्ह करून मिक्स करायचं आहे. थोडंसं मी दूध टाकते आणि याला ॲक्टिव्ह करून घेते. हे बघा कसे बबल्स आलेत लगेच. 2 चम्मच दूध टाकलेलं आहे. तर याला मिक्स करायचं आहे. जसा जसा सोडा आपण टाकलेला आहे मिक्स होईल हे छानपैकी, तसा तसा या बॅटरचा कलर थोडंसं चेंज होईल. बघा हलकासा चेंज झालेला आहे आणि मस्त बॅटर छान फुललेलं पण आहे आपलं. क्वांटिटी पण थोडीशी वाढलेली आहे याची. तर याला आपण भाजायला ठेवूया. आता या भांड्यात आपल्याला घालायचं आहे. पूर्ण सगळं बॅटर आपण या भांड्यात टाकणार आहोत. आता हे सगळं बॅटर मी टाकलेलं आहे. याला थोडंसं टॅप करू, म्हणजे एअर बबल येणार नाही त्यात. हलकंसं टॅप केलेलं आहे. याच्यावरती तुम्ही टुटी फुटी टाका किंवा मी थोडेसे मनुके टाकलेलं आहे किंवा ड्रायफ्रूट टाका, कुठलेही यूज करू शकता तुम्ही याच्यावरती, काही तुम्हाला जे हवंय ते.
मी थोडंसं याच्यावरती काजू बदाम यूज केलेला आहे. तुम्हाला जे यूज करायचे ते यूज करू शकता. ब्लूबेरी चालतं, काळे मनुके चालतात, काहीही तुम्ही यात यूज करू शकता. तर आपला हा आता बेक करायला ठेवूया. आता हे आपण भांडं गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं. ताट गरम असेल त्यामुळं एका कपड्याच्या साहाय्याने किंवा प्लेटच्या साहाय्याने तुम्ही काढू शकता. बघा आतला जो मीठ आहे ते पण सुकलेलं आहे छान. आता याला आपण बेक करायला यात ठेवून देऊ आणि याला 30 मिनिट आपण बेक करायचं आहे. याला परत आपण झाकण ठेवूया. मीडियम फ्लेमवरती याला 30 मिनिट बेक करायचं असेल आहे. तुमच्याकडे जर ओव्हन असेल तर तुम्ही 180 डिग्रीवरती 30 मिनिट बेक करू शकता. जर कोणाचा केक नाही शिजला, मी तुम्हाला दाखवते पुढं, नाही शिजला असेल तर परत आणखीन एक 5-10 मिनटं तुम्ही आणखीन लावू शकताय असंच. तर 30 मिनिटांनंतर आपण आपल्या केकला ओपन करूया. चला तर मग आपले 30 मिनिट झालेले आहेत. गॅस ऑनच आहे. एक वेळेस मी चेक करते अगोदर. या प्लेटला आपण काढून घेऊया. मस्त टम असा फुगलेला आपला केक झालेला आहे. तर एक मी चाकू घेतलेला आहे. या चाकूला याच्यामध्ये डीप करून बघते, थोडंसं चिटकतंय. आणखीन एक 10 मिनिट मी याला वेळ देणार आहे. आतल्या साईडला चिटकतंय, साईडनी आपला केक बनतोय. आणखीन एक 10 मिनिट याला ठेवणार आहे. तर हे चिटकले, जेव्हा हे स्वच्छ असं निघेल न चिटकता तेव्हा आपला केक बनवून तयार असेल. तर एक 10 मिनिट अजून याला वेळ देऊया. परत झाकण ठेवलेलं आहे मी आणि याला 10 मिनिटं फुल केलेला आहे गॅस, मी 10 मिनिट ठेवलेला आहे झाकून. चला तर मग आपले 30 मिनिट 40 मिनिटं झालेले आहेत. आधी 30 मिनिटं मी लहान करून ठेवले होते, म्हणजे मीडियम फ्लेमवरती ठेवले होते आणि 10 मिनिटं नंतर फुल फ्लेमवरती ठेवले. तुम्ही जर अगोदरच जर तुम्हाला लवकर बनवायचं असेल तर 30 मिनिटं एकदम फुल फ्लेमवरती ठेवा. हे बघा असा हा मस्त याला या निफच्या साहाय्याने थोडंसं डीप करून बघा, एकदम स्वच्छ आपलं निफ निघून येते चाकू. हे बघा, म्हणजे आपला केक हा मस्त शिजलेला आहे. तर याचा कलर असा का आहे, कारण त्याला एक रिझन आहे. हे जे गव्हाचं पीठ आपण वापरलेलं आहे त्यामुळं हे कलर असा झालेला आहे. तर आता याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. एक प्लेट घेतलेली आहे, या प्लेटवरतीच तुम्हाला मी दाखवते एक मिनिट.
तर असं मी हे काढलेलं आहे डब्याचं झाकण. माझा थोडासा व्हिडिओ स्किप झालाय मध्ये. हे जे डबा होतं त्याला मी थोडंसं लूज करून घेतलं होतं साईडनी आणि याला काढून घेतलेलं आहे. तर हे मी थोडंसं कट पण केलेलं आहे. एकदम छान गरम आहे आणखीन हा. हे बघा, मस्त असा हा आपला छान टम फुगलेला आहे केक. तर एकदम घरच्या साहित्यामध्ये करू शकता आणि खूप टेस्टी लागेल. जे लोक साखर खात नाहीत त्यांच्यासाठी पण हे आहे छान खाण्यासाठी. तर अशा पद्धतीने करून पहा. आवडलं असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. परत भेटू आपण पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.